स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
कोल्हारे ग्रामपंचायत कार्यालय 24 मार्चच्या मध्यरात्री खुलं करण्यात आलं होतं. यावरून रंगलेल्या नाट्यमय घडामोडींसंदर्भात आता कर्जत पंचायत समितीकडून दखल घेण्यात आली आहे. अर्जदार यांनी केलेल्या मागणीवर ही सुनावणी 9 एप्रिल रोजी कोल्हारे ग्रामपंचायत कार्यालयात सकाळच्या सुमारास पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्या सक्षम होणार आहे. दरम्यान अर्जदार संजय विरले यांनी याही अगोदर विविध तक्रारी अर्ज केले होते. या संदर्भातही प्रश्न सुनावणीला असणार आहेत.
24 ते 25 मार्च रोजी मध्यरात्रीच्या सुमारास कोल्हारे ग्रामपंचायत कार्यालय हे उघडण्यात आलं होतं. शिंदे शिवसेना सरपंच महेश विरले आणि तत्कालीन ग्रामसेवक गणेश गायकर यांच्यावर ग्रामपंचायत हद्दीतील फॅन्टसी होम बिल्डर्स आणि डेव्हलपर्स इमारतीस पूर्वत्वाचा दाखला देण्यावरून काही तक्रार नेरळ पोलीस ठाण्यात देण्यात आली असून हे प्रकरण मुंबई हायकोर्टात सुनावणीला गेल्यानं या प्रकरणाचे धागेदोरे नष्ट करण्यासाठी ग्रामसेवक आणि सरपंच विरले यांनी कर्मचारी यांच्या माध्यमातून 24 मार्चच्या रात्री ग्रामपंचायत कार्यालय उघडण्यात आल्याची चर्चा रंगली होती. मात्र यावर ग्रामपंचायत कर्मचारी आणि सरपंच महेश विरले यांनी स्वतः कर्मचाऱ्यांचे पैशाचे पाकिट राहिल्याचं सांगितलं होतं. यावरून सरपंचांच्या वक्तव्याचे हसू देखील झालं. कोण एवढ्या रात्री पाकिट आणायला जातं का, असा प्रश्न उपस्थित केला गेला होता. यावर स्थानिक धामोतेचे ग्रामस्थ संजय विरले यांनी थेट ग्रामपंचायत कार्यालय आणि पंचायत समितीला लेखी निवेदनाद्वारे CCTV camera video आणि येथील व्हॉइस रेकॉर्डर याचे व्हिडिओ फुटेज आपल्याला मिळावं आणि ते समोर आणण्यासाठी विनंती केली होती. नेमकं त्या मध्यरात्री कार्यालयात असे कोणते महत्त्वाचे काम आले होते ज्यासाठी कार्यालय उघडणं महत्त्वाचं होतं, असा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. अखेर या घटनेची दखल घेत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांनी 9 एप्रिल रोजी याबाबत सुनावणीसाठी संजय विरले यांना लेखी पत्र पाठवलं असून सुनावणी ग्रामपंचायत कार्यालय येथे सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास होणार असल्याचं सांगितलं आहे. दरम्यान या सुनावणीत संजय विरले यांनी तहसीलदार यांच्याकडे खुल्या गावठाण सरकारी जागेत बेकायदेशीर केलेलं बांधकाम आणि तेथे होत असलेले माती भराव यावरूनही तक्रार केली होती.
हा प्रश्नही निकाली लावण्याचे आदेश तहसीलदार धनंजय जाधव यांनी ग्रामपंचायत कार्यालयाचे असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे हा प्रश्नही विरले यांच्या सुनावणीत होणार असल्याचं सांगण्यात येतंय. एकूणच कोल्हारे ग्रामपंचायतीमध्ये शिवसेना शिंदे गटाचं वर्चस्व असून सरपंच महेश विरले हे कुणालाही न जुमानता मनमानी कारभार हाकत असल्याचा आरोप त्यांच्यावर अनेक वेळा झालाय. याआधी सरपंच यांनी पीडित संजय विरले यांच्या घराकडील जाणारा कित्येक वर्षांचा रस्ता हा वैयक्तिक कारणानं बंद केला होता. त्यामुळे त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. याशिवाय गावातच रस्त्याच्या अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकाम बांधलं जात असताना सरपंच हे कारवाई करताना दिसून येत नाहीत. परंतु नाहक सर्वसामान्यांना त्रास होत असल्याचा आरोपही सरपंच यांच्यावर झालाय. सरपंच यांच्या पाठी मोठा आकाचा वरदहस्त असल्यानंच आजवर त्यांच्यावर कोणतीही कारवाई होऊ शकलेली नाही. त्यामुळे आता तरी सर्वसामान्यांना न्याय मिळेल का म्हणून या सुनावणीकडे पाहिलं जातंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.